डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मर्कट लीला. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 25 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. 2-2.5 महिन्यापूर्वी stand up कॉमेडियन कुणाल कामरा यानं एक विडंबन गीत लिहिलं, ज्या विडंबन गीताचा विषय होता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. जवळजवळ 2 महिन्यानंतर हे विडंबन गीत एका नेत्यानं आपल्या एक्स अकाउंटवर पोस्ट केलं आणि तिथून पुढे शिवसैनिकांनी त्या स्टँडअप कॉमेडियनचा निषेध म्हणून एक स्टुडिओ फोडला. या संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मर्कट लीला. आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची उठता बसता टिमकी वाजवू नका. आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची उठता बसता टिमकी वाजू नका. चेकाळलेल्या माकडांसमोर उगीच आपले नाक खाजवू नका. चेकाळलेल्या माकडांसमोर उगीच आपले नाक खाजवू नका. उगीच आपले नाक खाजवू नका. अर्थात कुणाल कामराच्या संदर्भानं लिहिलेली, त्या प्रसंगानं लिहिलेली, मात्र प्रवृत्तीवरती भाष्य करणारी ही वात्रटिका आणि तिचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची उठता बसता टिमकी वाजवू नका. आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची उठता बसता टिमकी वाजवू नका. चेकाळलेल्या माकडांसमोर उगीच आपले नाक खाजवू नका. चेकाळलेल्या माकडांसमोर उगीच आपले नाक खाजवू नका. उगीच आपले नाक खाजवू नका.
विडंबन सहजतेने घेण्याचे दिवस आता महाराष्ट्रात उरलेले नाहीत, ही भीती या पहिल्या कडव्यातून. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. शेवटी माकडे ती माकडेच, शेवटी माकडे ती माकडेच, उगीच त्यांच्या हाती वाद्य देऊ नका. शेवटी माकडे ती माकडेच, उगीच त्यांच्या हाती वाद्य देऊ नका. आपलीच लाल म्हणणाऱ्यांच्या हाती पुन्हा नवे नवे मद्य देऊ नका. आपलीच लाल म्हणणाऱ्यांच्या हाती पुन्हा नवे नवे मद्य देऊ नका. पुन्हा नवे नवे मद्य देऊ नका. आधीच मरकट त्यात मद्य प्याला. पुन्हा एकदा दुसरं कडवं. शेवटी माकडे ती माकडेच, उगीच त्यांच्या हाती नवे वाद्य देऊ नका. शेवटी माकडे ती माकडेच, उगीच त्यांच्या हाती नवे वाद्य देऊ नका. आपलीच लाल म्हणणाऱ्यांच्या हाती पुन्हा पुन्हा नवे वाद्य देऊ नका. आपलीच लाल म्हणणाऱ्यांच्या हाती पुन्हा पुन्हा नवे वाद्य देऊ नका. पुन्हा पुन्हा नवे वाद्य देऊ नका. अर्थात हा सल्ला व्यंगचित्रकार, स्टँडअप कॉमेडियन, वात्रटिकाकार आणि जे हास्य कलाकार आहेत त्यांच्यासाठी. तेव्हा हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. शेवटी माकडे ती माकडेच, उगीच त्यांच्या हाती वाद्य देऊ नका. शेवटी माकडे ती माकडेच, उगीच त्यांच्या हाती नवे नवे वाद्य देऊ नका. आपलीच लाल म्हणणाऱ्यांच्या हाती पुन्हा नवे नवे मद्य देऊ नका. आपलीच लाल म्हणणाऱ्यांच्या हाती पुन्हा नवे नवे मद्य देऊ नका. पुन्हा नवे नवे मद्य देऊ नका. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. माकड काय मरकट काय. गाढवाला गोपाळराव म्हटलेलं जमतं, माकडांना जमत नसावं. म्हणून माकड काय मरकट काय, अगदी अजब त्यांचे तर्कट आहे. माकड काय मरकट काय, अगदी अजब त्यांचे तर्कट आहे. वैचारिक प्रगल्भतेचा दुष्काळ सगळा मामला पोरकट आहे. वैचारिक प्रगल्भतेचा दुष्काळ सगळा मामला पोरकट आहे. सगळा मामला पोरकट आहे. अगदी दोन्हीही बाजूकडून किती सवंग लिहावं, किती उथळ लिहावं याच्या काही मर्यादा आखून घेतल्या पाहिजेत आणि त्याला प्रतिक्रिया कशी द्यावी हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. एका कार्यकर्तीनं विडंबन गीताला विडंबन गीतानं उत्तर दिलं हे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेला साजेसं आहे. त्यांचं आपण सर्वांनी अभिनंदन केलंच पाहिजे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. माकड काय मरकट काय, अगदी अजब त्यांचे तर्कट आहे. माकड काय मरकट काय, अगदी अजब त्यांचे तर्कट आहे. वैचारिक प्रगल्भतेचा दुष्काळ सगळा मामलाच पोरकट आहे. वैचारिक प्रगल्भतेचा दुष्काळ सगळाच मामला पोरकट आहे. सगळाच मामला पोरकट आहे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मर्कट लीला, अर्थात माकड चाळे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.